खरं सांगायचं तर क्रिकेट हा भारतात फक्त खेळ नाही, तर एक भावना आहे. जेव्हा बॅट आणि बॉल मैदानावर येतात तेव्हा देशभरात एक वेगळीच ऊर्जा संचारते. स्टेडियम मधील प्रेक्षकांचा गोंगाट, टीव्ही समोर बसलेल्या चाहत्यांचा उत्साह, सगळं काही एखाद्या उत्सवासारखं. पण जेव्हा भारत पाकिस्तान सामन्याची बातमी येते तेव्हा हा उत्साह कधी वेगळं वळण घेतो सांगता येत नाही. यंदा भारत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानात आमने सामने येणार आहेत. पण यावेळी हा सामना फक्त खेळापुरता नाही राहिला. संसदेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू असताना AIMIMचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनी या सामन्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि सगळ्यांचं लक्ष वेधलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी याला सुरुवात केली आणि सत्ताधारी तसेच विरोधी पक्षांनी आपापल्या बाजू मांडल्या. पण या चर्चेत ओवैसी यांनी एक वेगळाच मुद्दा उपस्थित केला, भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यात. त्यांनी थेट केंद्र सरकारला प्रश्न विचारला, पहलगाम हल्ल्यानंतर तुम्ही म्हणालात की पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही, मग आता 14 सप्टेंबरला एशिया कप मध्ये भारत पाकिस्तान सामना कसा खेळणार? ओवैसी यांचा राग यातून स्पष्ट दिसतो. त्यांनी म्हटलं, पाकिस्तान सोबत व्यापार बंद, विमान रद्द, जलक्षेत्रात त्यांची जहाजं येऊ शकत नाहीत, मग क्रिकेट का खेळायचं? या हल्ल्यात जे जवान शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही काय सांगणार? या आता तुम्ही मॅच पाहू शकता. त्यांनी गुप्तचर यंत्रणा आणि जम्मू काश्मीरच्या उपराज्यपालांवरही प्रश्न उपस्थित केले. त्यांचं म्हणणं होतं की हल्ल्याची जबाबदारी निश्चित करून कारवाई झालीच पाहिजे. एशियन क्रिकेट काउन्सिलने म्हणजेच ACCने नुकतंच एशिया कप 2025चं वेळापत्रक जाहीर केलं. यावेळी स्पर्धा T20 फॉर्मॅटमध्ये संयुक्त अरब अमिरात म्हणजेच UAE मध्ये होणार आहे. यजमानपद भारताकडे आहे आणि 9 सप्टेंबर पासून स्पर्धेला सुरुवात होईल. अंतिम सामना 28 सप्टेंबरला होणार आहे. भारत आणि पाकिस्तान एकाच ग्रुपमध्ये असून 14 सप्टेंबरला त्यांच्यात सामना होणार आहे. जर दोन्ही संघ फायनल पर्यंत पोहोचले तर आणखी 2 सामने होऊ शकतात. पण हा सामना इतका सोपा नाही. मे महिन्यात भारत पाकिस्तान सीमेवर तणाव वाढला होता. त्यानंतर पहलगाम हल्ल्याने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. अशा परिस्थितीत हा सामना खेळवणं योग्य आहे का, हा प्रश्न अनेकांना पडलाय. काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि अनेक नेटकऱ्यांनी यावर आक्षेप घेतला. इंडियन युथ काँग्रेसने ट्विटरवर लिहिलं, पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांचं काय आणि आता भारत पाकिस्तान सामना, हे काय चाललंय? सोशल मीडियावर हा विषय चांगलाच तापलाय. काही भारतीय युजर्सनी याला विरोध केला. एका युजरने लिहिलं, कारगिल विजय दिनाच्या दिवशी एशिया कपची घोषणा ही शहीदांचा अनादर आहे. दुसऱ्या युजरने थेट BCCIला प्रश्न विचारला, काश्मीरमध्ये हल्ला होतो आणि तुम्ही पाकिस्तानशी मॅच खेळता. आणखी एकाने तर भारताने मॅचवर बहिष्कार टाकावा असं म्हटलं.
पण दुसरीकडे पाकिस्तानचे क्रिकेट चाहते या सामन्याचं स्वागत करतात. एका युजरने लिहिलं, क्रिकेटला राजकारणापेक्षा जास्त प्राधान्य मिळालं, ही चांगली गोष्ट आहे. यातून छोट्या देशांमधील क्रिकेटलाही प्रोत्साहन मिळेल. पण भारतात मात्र हा मुद्दा भावनिक बनलाय. शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी तर बीसीसीआय आणि सरकार दोघांनाही धारेवर धरलं. त्यांनी म्हटलं, दहशतवाद सुरू असताना क्रिकेट कसं खेळू शकतो? पहलगाम हल्ल्याची जबाबदारी कोण घेणार? खरं तर भारत पाकिस्तान क्रिकेट सामना हा नेहमीच संवेदनशील मुद्दा राहिलाय. एकीकडे क्रिकेट चाहते या सामन्याची वाट पाहतात, कारण त्यात एक वेगळीच थरारकता असते. पण दुसरीकडे सीमेवरील तणाव आणि दहशतवादी हल्ल्यांमुळे हा सामना राजकीय रंग घेतो. बीसीसीआय आणि पीसीबी यांच्यात न्यूट्रल व्हेन्यूवर सामने खेळण्याचा करार आहे, त्यामुळे UAE मध्ये हा सामना होणार आहे. पण प्रश्न हा आहे की अशा परिस्थितीत क्रिकेट खेळणं योग्य आहे का? क्रिकेट हा खेळ आहे, पण भारत पाकिस्तान सामन्याचं महत्त्व फक्त मैदानापुरतं मर्यादित नाही. तो भावनांचा, राजकारणाचा आणि कधी कधी राष्ट्रीय अस्मितेचा प्रश्न बनतो. ओवेसी, काँग्रेस, शिवसेना आणि अनेक नागरिकांचा विरोध हा त्याच भावनांचा एक भाग आहे. पण क्रिकेटच्या चाहत्यांना हा सामना पाहायची उत्सुकता आहे, हेही खरं. आता प्रश्न आहे की सरकार आणि बीसीसीआय यावर काय भूमिका घेणार आणि तुमचं यावर काय मत आहे? हा सामना खेळायला हवा की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.